मंत्री भरत गोगावले आहेत, त्यांनी थेट शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची नुकसानीची पाहणी केलेली आहे. सर, एकंदरीत काय सांगाल?
अ, आज जर आपण पाहिलं तर आपण आजूबाजूला पाहताय हे पाणी वाहतंय शेतातून, शेती सगळी पूर्ण झोपलेली आहे. आणि मग आता असं असतं आमचं की दसरा झाल्यानंतर भात कापणीला मोठ्या प्रमाणात सुरुवात होते आणि ती सुरुवात करायच्याच वेळेला मोठा पाऊस झालेला आहे आणि कंटिन्युअस आज सकाळपर्यंत पाऊस पडत होता. त्यामुळे आता प्रांत साहेब आमच्याबरोबर, आमच्या जिल्ह्याबरोबर आम्ही सगळेच आहोत की हे जे काय भातशेती पंचनामे ते सरसकट करावेत, कारण आता जरी काय कापलं तरी आमच्या हाताशी काय येऊ शकत नाही आहे. आणि त्यामुळे आज आम्ही शेताच्या बांधावरून पाहतोय, खरी वस्तूची काय ती दाखवले आम्ही सगळ्यांना आणि आम्ही त्याप्रमाणे त्यांना भरपाई देऊ.
सर, आपण पाहणी केलेली आहे, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई मिळाली नाहीये. शेतकरी हवालदिल आहे.
आमच्याकडे आत्ता सुरुवात झालेली आहे, देशावरती हे एक महिना अगोदर झालेलं आहे, त्यामुळे ते पैसे त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. आमचे जे काय मागचे थोडे साहेबांनी पंचनामे केले त्याला सुरुवात होईल पैसे द्यायला, आणि आत्ता जे काय आम्ही पंचनामे केले ते आमच्याकडे तर येऊ द्या शासनाकडं, शासनाकडे आल्यानंतर मग त्याचे पैसे आम्ही वर्ग करू.
आज आपण सर पाहणी केलेली आहे, शेतकऱ्यांचे दुःख समजून घेतलेले आहेत. एक मंत्री महोदय म्हणून आपल्याला काय वाटतंय?
नाही, काय होते म्हणजे आम्ही पण शेतकरीच आहोत ना, आम्ही काय असे काय farmer काय लँडलॉर्ड किंवा असे काय नाही आहे. त्यामुळे जे काय शेतकऱ्यांना भरपाई मिळायला पाहिजे चांगल्या प्रकारे ती देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
धन्यवाद सर. हे होते मंत्री भरत गोगावले. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Raigad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.